नमस्कार मंडळी, vlogs by deepali या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण jarange patil यांच्या पदयात्रेचा मार्ग कसा असणार आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की मराठा आंदोलनाचे नेते मनोज jarange patil यांनी अखेर मुंबईला जाण्याचा मार्ग जाहीर केलेला आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज jarange patil हे 26 जानेवारीपासून मुंबईमध्ये उपोषण करणार आहेत आणि या आंदोलनादरम्यान आंतरवाली ते मुंबई या प्रवासातील मुक्काम कोठे कोठे असणार आहेत या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. मुंबईमधील आंदोलनाला जाण्यासाठी मनोज jarange patil हे 20 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता आंतरवालीमधून निघालेले आहेत. 20 जानेवारीला पहिला मुक्काम बीड तालुक्यामधील शिरूर येथे झालेला आहे. त्यानंतर 21 जानेवारी म्हणजे दुसरा मुक्काम करंजी घाट बाराबाभळी नगर येथे होणार. त्यानंतर 22 जानेवारीला तिसरा मुक्काम होणार आहे आणि तिसरा मुक्काम हा रांजणगाव पुणे जिल्ह्यामध्ये होणार आहे. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये त्यांचे 2 मुक्काम ठरलेले आहेत. तर 22 जानेवारी आणि 23 जानेवारी jarange patil यांचे पुण्यामध्येच मुक्काम होणार आहेत. त्यानंतर 24 जानेवारीला पाचवा मुक्काम आहे लोणावळा येथे. 25 जानेवारीला सहावा मुक्काम होणार आहे वाशी येथे नवी मुंबईमध्ये. त्यानंतर 26 जानेवारीला सातवा मुक्काम असणार आहे आझाद मैदानावर आंदोलनाच्या स्थळी. एकंदरीत jarange patil यांचा पदयात्रेचा प्रवास अशा प्रकारे असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणा सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.